नमस्कार सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनच्या ग्राउंड रिपोर्टिंगमध्ये. आता मी वाशीमध्ये उभा आहे आणि तुम्ही पाहू शकतात जे सी बी आणि हा भूखंड तुम्हाला थोडासा, मी कॅमेरामॅनला सांगेल थोडं या साईडला दाखवायला. हा भूखंड तुम्हाला थोडासा ओळखीचा वाटत असेल, ओळखीचा असायलाच पाहिजे प्रत्येक नवी मुंबईकरासाठी. आणि जो मराठी भाषेसाठी झटणारा नागरिक आहे त्यासाठी, मराठी महाराष्ट्र संस्कृतीसाठी झटणारा व्यक्ती आहे. तर हा आहे महाराष्ट्र भवनाचा आरक्षित भूखंड. हा बोर्ड याच्यावर खूप आपल्या पक्षमित्रांनी आपला शौच केलेला आहे या बोर्डावर. आणि हा भूखंड सर्वांना माहिती असेल आता की हा महाराष्ट्र सदनासाठीचा, महाराष्ट्र भवनासाठीचा भूखंड आरक्षित भूखंड आहे. आणि गेली पंधराहून अधिक वर्ष झाली या भूखंडावर महाराष्ट्र भवन उभारण्यासाठी प्रयत्न सुरू आहे, फक्त प्रयत्न, तेही कागदोपत्री. मी कागदोपत्रीसाठी बोलतो कारण की अनेक अधिवेशन झाली, सरकार बदललं, पुन्हा सरकार बदललं, पुन्हा सरकार बदललं, तीन वेळा सरकार बदली झाली. पहिले महायुती सरकारला चौदा साली, त्याच्यानंतर पंधरा साली, चौदा साली, त्याच्यानंतर एकोणीसला परत सरकार आलं जे आघाडीचं होतं, तीन ऑटो रिक्षा सरकार. त्याच्यानंतर परत ते सरकारचं प-, पलटी झालं ते सरकार आणि पुन्हा आता महायुतीचं सरकार आहे. अशी गेल्या आठ नऊ वर्षामध्ये आपण स्थित्यंतर बघितली. आणि याच्या अगोदरपासूनच, त्या अगोदर जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं सरकार होतं, महा, अ, महाविकास आघाडी नाही म्हणता येईल, आघाडी सरकार, तर, अ, त्यांच्या काळापासून हा सिडकोने आरक्षित केलेला भूखंड आहे महाराष्ट्र भवनासाठी. आणि तुम्ही आता हे जे सी बी लावले, जे सी बीचं काम चालू आहे. या साईडला पण मी सांगेल थोडा कॅमेरामॅनला दाखवायला. तर, अ, काही असं आनंदित होण्याची कोणती गोष्ट नाहीये, कारण की हे जे जे सी बीचं सपाटीकरण चालू आहे या भूखंडाचं, तर भूखंडाचं सपाटीकरण जे आहे ना ते इथे एक कार्यक्रम होणार आहे जैन धर्म धर्मियांचा, त्यांच्या पूजा आ-, आ-, अर्चा जो काही कार्यक्रम आहे त्यासाठी भूखंडाचं सपाटी, सपाटीकरण सुरू आहे. याच्या अगोदर सुद्धा या भूखंडावरती जो महाराष्ट्र भवनासाठी आरक्षित भूखंड आहे उभारणीसाठी, या ठिकाणी याच्या अगोदर तमाशा महोत्सव झाले. या ठिकाणी, अ, तमाशा महोत्सवानंतर इथं सिडको, अ, माफ करा, बिल्डर प्रदर्शनी झाली बी एन एमची. म्हणजे असे प्रदर्शनी खूप होत असतात, इथं कार्यक्रम होत असतात, परंतु इथं महाराष्ट्र भवनासाठी कोणताही प्रयत्न, कोणतीही वीट रचली गेली नाही. याच्या अगोदर महाराष्ट्र उभारणीसाठी काही तत्कालीन विरोधात असणारे पक्ष आणि काही आत्ताही विरोधात असणारे पक्ष, ज्यांचे खूप कमी आमदार आहेत आणि आत्ता खूप आमदार त्यांच्या एक गट, एक पक्ष फोडून मोठ्या बारामतीला काकांचा, त्यांचा पुतण्या त्या आत्ता सत्ताधारी आहे, अशा पक्षांचे लोकांनी जे मराठी संस्कृतीसाठी, मराठी भाषेसाठी लढतात, अशा एका पक्षाने त्या प्राथमिक स्वरूपामध्ये याचा या भूखंडाचं, महाराष्ट्र भवनच्या भूखंडाचं प्राथमिक स्वरूपामध्ये भूमिपूजन केलं होतं, परंतु त्याच्यानंतर काही झालं नाही, त्यांनी तो प्रश्न सोडला, विषय सोडलेला आहे. त्याच्यानंतर जो मी सांगितलं ज्या काकांचा पुतण्यांचा गट जे आज सरकारमध्ये आहे, त्याच्याही, त्यांच्याही तत्कालीन जिल्हाध्यक्षाने या ठिकाणी आंदोलन केलं, तर स्टंटबाजी केलेली, म्हणजे दोन्ही पक्षांनी केली स्टंटबाजीच आहे आणि सत्ताधारी ते इथं डुंकायला सुद्धा येत नाही. तर नवी मुंबईला दोन आमदार लाभलेले आहेत आणि एक दोन विधानसभा आमदार आणि एक विधान परिषद आमदार, असे तीन आमदार आहेत असं बोलूयात. मात्र हे तिन्ही आमदार गाढ झोपेमध्ये आहेत, शांतता राखून आहेत. कोणीही या भूखंडाविषयी महाराष्ट्र भवनच्या भूखंडामध्ये वर महाराष्ट्र उभारणीसाठी प्रयत्नशील नाही. अनेक अधिवेशन झाली, प्रत्येक अधिवेशनामध्ये दहा कोटी रुपये मंजूर केले, एवढे मंजूर झाले तेवढे मंजूर झाले. अहो दहा कोटी रुपये मंजूर केले आहेत, मग कुठे आहे ते सगळे कागदपत्रे आहे. मध्यंतरी आम्ही जेव्हा न्यूज मीडिया जर्नलिस्ट असोसिएशनच्या मार्फत आम्ही जेव्हा एक मागणी आम्ही पत्रकार भवनाविषयी आणि जे सीओसला आहे आणि ह्या महाराष्ट्र भवनामध्ये पत्रकार रूमची प्रेस रूमची एक अत्याधुनिक प्रेस रूमची हे करावी, निर्मिती करावी म्हणून पत्रव्यवहार केला होता. त्यावेळेस आम्हाला पत्र मिळालं होतं की आर्किटेक्चर वर्क चालू आहे म्हणून. आता बिल्डिंग किती असू दे मोठी, काही अठरा महिने साधारणपणे लागतात, आर्किटेक्चर वर्क मला की सहा महिने. तर आता त्या पत्रालाही चार महिने उलटले आहेत आणि अद्यापही या ठिकाणी आम्हाला कोणत्याच प्रकारचं हालचाल दिसत नाही. तुम्ही जसं आजच्या अगोदर पाहिलं की तो फलकावर सुद्धा कशा पक्षी प्राण्यांनी, पक्षी मित्रांनी आपल्या जे आहेत पक्षी आहेत त्यांनी कशा शौच केली होती, साधा तो फलकही सिडकोला साफ करता येत नाही. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की या ठिकाणी तमाशा महोत्सव होतो, मालमत्ताचं प्रदर्शन होतं, परत अशा प्रकारच्या पूजा अर्चा होतात. ठीक आहे, सिडकोला उत्पन्न मिळतंय, कारण की जेवढा ओपन प्लॉट असेल, ओपन उघडा भूखंड असेल, मोकळा भूखंड असेल तर व्हर्जिन लँड आपण त्याला बोलतो, तर अशा भूखंडावर कार्यक्रमासाठी परवानगी देऊन बक्कळ पैसा कमवायचं हे सिडको ध्येय आहे. आणि सर्वांना माहिती आहे सिडको ही एक कंपनी आहे आर्थिक उन्नती करणारी स्वतःची, कारण की सर्वांना माहिती आहे की संपादित केलेली जमीन शेतकऱ्यांची शे भूमिपुत्रांनाही कोणत्या प्रकारचा मोबदला हवा जसा भेटलेला नाहीये, तेही अजूनपर्यंत झगडा करत आहेत, सर्वांना सर्वस्वत आहेत. आणि आता महाराष्ट्र भवना भवन ज्या ठिकाणी महाराष्ट्र संस्कृती, महाराष्ट्र खाद्य संस्कृती, लोकपरंपरा, परंपरा, ज्या महाराष्ट्र राज्याच्या बाबतीत मराठी भाषा या सर्व गोष्टी आहेत त्या जोपासण्याचं खूप मोठं काम या ठिकाणी होणार आहे. अशा महाराष्ट्र भवन उभारणीकडेही सिडकोचा कानाडोळा आहे, राज्याचा कानाडोळा आहे. म्हणजे ते विषय मला असं वाटतं कधी कधी की हे मुद्दामून कानाडोळा करतात का, मुद्दामून हे लोक म्हणजे दुर्लक्ष करत आहेत का? आणि दोन्ही आमदार याकडे दुर्लक्ष, विशेष दुर्लक्ष करत आहेत. कधी कधी बोललं जातं की दोन्ही आमदारांचा सिडको सोबत काही ना काही साटालोटा आहे, मग ते अनधिकृत बांधकाम असू देत सिडकोच्या भूखंडावरची, सिडकोने संपादित केलेल्या जमिनीवर अति केलेलं अतिक्रमण असू त्यांच्या काय त्याला म्हणतात समर्थकांनी, तर या सर्व गोष्टीमुळे ना ते आमदार सुद्धा सिडकोच्या विरोधामध्ये बंड पुकारणं किंवा युद्ध पुकारण्यासाठी थोडे घाबरतात महाराष्ट्र भवनला घेऊन. तर हे सर्व चर्चेतली गोष्ट आहे, असं याच्या याच्यासाठी काही पुरावा नाहीये. सातत्याने चर्चा असते एका बुद्धिजीवी वर्तुळामध्ये आणि आम्ही सातत्याने ऐकत असतो पत्रकार म्हणून. तर एवढंच आहे की तीन आमदार असून, दोन विधानसभा एक विधान परिषद आमदार असून सुद्धा, आणि याच्या अगोदर एक एक आमदार हे मंत्री होते, अ, म्हणजे कॅबिनेट मिनिस्टर होते आपल्या महाराष्ट्राचे. एवढं सर्व इतिहास असून, विद्यमान इतिहास, अ, भूतकाळ असून, विद्यमान परिस्थिती असून सुद्धा या ठिकाणी महाराष्ट्र भवन उभारण्यासाठी कोणताही प्रयत्न केला जात नाहीये. आज इथं प्रदर्शन होतात आहे, महोत्सव होतात आहे, परंतु महाराष्ट्र भवनासाठी, महाराष्ट्राची संस्कृती जपण्यासाठी जे भवन उभारण्यात येणार आहे त्यासाठी कोणताही प्रयत्न इथं होताना दिसत नाहीये आणि ही खूपच लाजीरवाणी आणि शर्मेची बाब आहे, प्रशासकीय दृष्ट्या सुद्धा आणि राजकीय दृष्ट्या सुद्धा. धन्यवाद.